साहेब लोकांनी संधी उपलब्ध करून दिलेली आहे. मी बापूसाहेबांची अत्यंत आभारी आहे की त्यांनी खरंच खूप छान एक संधी उपलब्ध करून दिली. Thank you दादा.
याचे जे बापू कैलास बापू यांनी जे प्रयत्न क सुरू केलेले हे खूपच चांगले आहे आणि याच्यामार्फत मला असं वाटतं महिलांना एक संधी, सुवर्ण संधी मिळाली आणि मग मै.
खरं तर फक्त राज्य शासन आणि केंद्र शासन बऱ्याचशा योजना राबवतं, पण त्या सर्वसामान्यापर्यंत पोहोचत नाही. पण स्थानिक पातळीवर जर असा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला तर मला वाटतं की त्याचा जो इम्पॅक्ट आहे, त्याचा जो प्रतिसाद आहे, तो फार मोठा बदल घडून जातो.
श्री साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्ट शिर्डीच्या वतीनं शिर्डीतील महिला बचत गटांसाठी प्रथमच नाविन्यपूर्ण उद्योग संधी एक दिवसीय मोफत उद्योजकता परिचय मार्गदर्शन कार्यशाळा आयोजित करण्यात आली. या कार्यशाळेसाठी शिर्डीतील महिला बचत गटांच्या महिलांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली. यावेळी प्रकल्प अधिकारी तात्यासाहेब जिवडे आणि प्रसिद्ध व्यवसाय मार्गदर्शक कमलेश कोते यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले. राज्याचे महसूल मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते यांनी हा अनोखा उपक्रम राबविला असून शिर्डी व परिसरातील महिला बचत गटाच्या महिलांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावत शासनाच्या माध्यमातून विविध योजना महिला बचत गटांसाठी दिल्या जातात, मात्र त्याचा लाभ कसा घ्यावा, व्यवसाय कोणता करावा, कसा करावा, व्यवसायाची जाहिरात विक्री कशी करावी याबाबत तंत्रशुद्ध मार्गदर्शन प्रकल्प अधिकारी तात्यासाहेब जिवडे आणि प्रसिद्ध व्यवसायिक मार्गदर्शक कमलेश कोते यांनी केले. तर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, माजी उपनगर अध्यक्ष सचिन कोते, गोपीनाथ गोंदकर, विकास गोंदकर, दत्ता कोते, खंडू गोरडे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना कैलास बापू म्हणाले की शिर्डीतील महिला बचत गटांना यापुढील काळात व्यवसाय करण्यासाठी तसेच शिर्डीत महिला उद्योजक निर्माण व्हाव्यात यासाठी साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं विविध कार्यशाळा आयोजन करणार असून महिलांच्या बचत गटांच्या माध्यमातून व्यवसायासाठी कर्ज उपलब्धता, व्यवसायाला जागा, मालाची विक्री यासाठी आम्ही सदैव प्रयत्नशील राहू, असं आश्वासन कैलासबापू कोते यांनी उपस्थित महिलांना दिलेत.
या ठिकाणी अजून कोणाला बोलायचं असेल, कोणी आपल्या बचत गटाच्या माध्यमातून व्यवसाय सुरू करेल असेल तर त्यांनी सुद्धा आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं अशी मान्यवरांची इच्छा आहे.
आज कैलासबापू कोते यांनी शिर्डीतील महिला बचत गटांसाठी प्रशिक्षण वर्ग सुरू केला आणि या प्रशिक्षणासाठी जिल्हा उद्योग केंद्राच्या वतीने दोन अधिकारी उपस्थित आहेत. अतिशय चांगला उपक्रम कैलास बापूंनी सुरू केला. यामध्ये महिलांना रोजगार कसा उपलब्ध होईल, त्यांना कर्ज कसं उपलब्ध होईल, केलेलं प्रोडक्ट कसं विकता येईल, त्याचं मार्केटिंग कसं करता येईल, या संदर्भात अतिशय चांगलं मार्गदर्शन हे दोन अधिकारी करणार आहेत. या जिल्हा उद्योग केंद्राचे जिवडे साहेब व कमलेश कोते हे दोघं अधिकारी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. मी साईसिद्धी चॅरिटेबल ट्रस्ट व कैलासबापू कोते यांचे मनापासून आभार मानतो की महिलांचा वापर फक्त आपल्या राजकीय हेतूसाठी करण्यापेक्षा महिलांना सक्षम कसं करता येईल, महिलांना आपल्या स्वतःच्या पायावर कसं उभं राहता येईल, त्यावर नुसते भाषणं करून चालणार नाही, तर प्रत्यक्ष कृती केली पाहिजे आणि ती कृती आज प्रत्यक्षात बापूंच्या माध्यमातून होत आहे. ते जे प्रोडक्ट तयार करणार आहेत त्यांनासुद्धा मार्केटिंग मिळवून देण्याचा शब्द बापूंनी आज दिला आहे. मी शिवसेनेच्या वतीने कैलास बापू कोते व साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्टचे धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं महिलांसाठी नवीन पूर्ण उद्योगसंधी एक दिवस कार्यशाळेचं मार्गदर्शन शिबिर गोल्ड इन इथे आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमाला खास उपस्थिती म्हणून शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष कमलाकर भाऊ कोते, विकासजी गोंदकर, दत्ता कोते, सचिन हरिश्चंद्र कोते, त्याचबरोबर गोपीनाथजी गोंदकर, खंडूजी गोरडे, विजयजी संकलेचा आणि बरेच मान्यवर उपस्थित होते. हे मार्गदर्शन करण्यासाठी तातासाहेब जिवडे साहेब, प्रकल्प अधिकारी अहमदनगर व कमलेश कोते व्यवसाय मार्गदर्शक म्हणून यांना निमंत्रित केलेलं आहे. आज बचत गटाच्या ज्या महिला आहेत त्यांचा चांगल्या प्रकारचा प्रतिसाद इथे दिसून आलेला आहे. आपल्या महिला बचत गट चांगल्या प्रकारचे कार्यरत आहे, पण त्यांना व्यवसाय प्र व्यवसाय त्यांचा पापडाचा आहे, लोणच्याचा आहे, अशा प्रकारचे लो व्यवसाय आहे, पण त्यांना मार्केटिंग करता येत नाही. त्या मार्केटिंगसुद्धा कसं करावं, व्यवसाय कसा करावा, बँकेत लोन कसं करावं, बँकेतलं लोन करून त्याला सबसिडी कशी मिळवता येईल, यासाठी जिवडे साहेब आणि कमलेश कोते मार्गदर्शन करणार आहे. आज महिलांचा चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळाला आहे. महिलांनी चांगल्या प्रकारचे आम्हाला धन्यवाद दिले आहे. भविष्यकाळामध्ये सुद्धा कमलाकर कोते यांची एक चांगली प्रामाणिक इच्छा आहे का ह्या महिला उद्योजक आहे यांचा जी बाजारपेठ निर्माण करून द्यायची, त्यासाठी शिर्डीच्या काही हॉटेलवाल्यांना बोलून ती बाजारपेठ कशी उपलब्ध करून देता येईल यासाठी सुद्धा भविष्यकाळात आम्ही प्रयत्न करणार आहोत. आज महिला बचत गटांचा चांगल्या प्रकारचा प्रतिसाद घेतला त्याबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद देतो. आपल्या ह्या मोदी साहेबांनी तर योजना आणलेल्या आहेत, पण आपल्या जिल्हा उद्योग केंद्राच्या मार्फत काही करता येईल का यासाठी आज हे खास जिवडे साहेब आणि कमलेश कोते यांना बोलवलेलं आहे. त्यावर मार्गदर्शन घेऊन महिलांना चांगल्या प्रकारचे बचत गट असतील ते कशा प्रकारचं बँकेतून लोन करता येईल, बँकेचं लोन झाल्यानंतर सबसिडी कशी करता येईल यासाठी ते सविस्तर मार्गदर्शन करणार आहेत. आणि व्यवसाय कसा करावा, व्यवसाय कसा निवड करावी, व्यवसायाचं मार्केटिंग कसं करावं, अशा प्रकारचं मार्गदर्शन करण्यासाठी या अधिकाऱ्यांना आज बोलवलेलं आहे.
एकदम अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद या ठिकाणी महिलांचा मिळालेला आहे आणि खरंच मी साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित या कार्यशाळेसाठी जो इनिशिएटिव्ह कैलासबापू कोते साहेब आणि माननीय विखे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही जी कार्यशाळा आयोजित केली, मला वाटतं याचा फायदा निश्चितच महिलांना होईल. कारण की या कार्यशाळेमध्ये शासनाच्या योजना, त्याच्याबरोबर उद्योगाचं मार्केटिंग कसं करावं, पॅकेजिंग असेल, लेबलिंग असेल, त्याचं ब्रँडिंग कसं करावं, ट्रेडमार्क कसं करावं, अशा नवीन उद्योग संधी काय काय आहेत, अशा याबाबत या ठिकाणी माहिती देण्यात आली. महिलांसाठी बचत गट आहेत, त्यात काम करतायत, पण बऱ्याचशा महिला ह्या अशिक्षित असतात.
त्यांना त्याचं तांत्रिक ज्ञान त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. त्यांना बऱ्याचशा म्हणजे साधं लायसन प्रक्रिया असेल तर त्यांना काढण्यासाठी त्यांना बऱ्याच अडचणी येतात. त्याच्यामुळे या कार्यशाळेमधून त्यांना आम्ही आमच्या महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र, जिल्हा उद्योग केंद्राअंतर्गत क- विभाग आहे, त्या माध्यमातून आम्ही त्यांना सहकार्य करतो आणि काही अनुदान योजना आहे त्याची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना सहकार्याची भूमिका ठेवतो. खरं तर फक्त राज्य शासन आणि केंद्र शासन बऱ्याचशा योजना राबवतं, पण त्या सर्वसामान्यापर्यंत पोहोचत नाही. पण स्थानिक पातळीवर जर असा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला तर मला वाटतं की त्याचा जो इम्पॅक्ट आहे, त्याचा जो प्रतिसाद आहे तो फार मोठा बदल घडून जातो. त्यामुळे आम्ही खरं तर या आयोजकांचे खूप खूप शतशः आभार मानतो की जे शासन करू शकलं नाही ते आपण शासनाला एक चांगली मदत करताय आणि अशीच मदत करावी अशी एक विनंती करतो.
सर्वप्रथम तर श्री साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्ष माननीय कैलासबापू कोते, प्रथम नगराध्यक्ष शिर्डी नगरपंचायत, यांनी जो हा काही कार्यक्रम घेतलेला आहे का महिलांची तळमळ त्यांना लक्षात येत आहे. हाच जर कार्यक्रम जसा राहता तालुका आहे, ठीक आहे, राहता तालुक्यात भरपूर गावं आहेत, प्रत्येक गावातील महिलांनी असे जर कार्यक्रम जर नुसते ऐकले जरी मार्गदर्शन जरी ऐकलं यशस्वी उद्योजकांचं किंवा जिल्हा उद्योग केंद्र असेल किंवा मार्केटिंग कशी करावं, ज्या काय अडचणी येतात, तर प्रत्येक गावामध्ये महिला उद्योजक बनू शकते. आणि हे जर गाव पातळीवरती झालं, एका तालुक्यात जर हा कार्यक्रम चालू झाला तर आजूबाजूचे पण तालुक्यामध्ये ॲटोमॅटिक लोकं एकामेकाची कॉपी करतील आणि उद्योग चालू करतील आणि महिला सक्षम बनतील असं मला वाटतं. सगळ्यात महत्त्वाचं आहे का खेडे भागातील किंवा ग्रामीण भागातील ज्या महिला आहे ह्या बुद्धीने खूप हुशार असतात, परंतु त्यांना कोणीतरी चालना देणारं मिळत नसतं आणि त्यांच्याकडे जे कौशल्य असतं त्या कौशल्याचा योग्य पद्धतीने उपयोग करता येत नाही. ह्याच महिलांना जर थोडासा आपण योग्य व्यवसायाची दिशा जर दाखवली तर कदाचित त्या महिला लवकरात लवकर स यशस्वी होऊ शकतात. कारण महिलांमध्ये चिकाटी असते, प्रामाणिकपणा असतो आणि बऱ्याच अशा काही गोष्टी, कारण महिला घर चालवते म्हणजे एक प्रकारचा व्यवसायच करते, पण ते बिनपगारी असं म्हणायला हरकत नाही. अशा पद्धतीनं त्यांना जर मार्गदर्शन मिळालं खेड्यातल्या महिलांमध्ये तर बऱ्याच ख गावामध्ये, खेडेगावामध्ये घरोघरी एक एक महिला उद्योजक बनू शकते. छोटा व्यवसाय जसं पापड आहे, मसाले आहे, लोणचं आहे किंवा तुमचं राजगिरा लाडू आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय ज्याच्यामध्ये कमी गुंतवणूक, कमी खर्चामध्ये लोकांना आवडेल असं जर प्रॉडक्ट बनवलं. आणि महत्त्वाचा मुद्दा, त्या व्यवसायासाठी लागणारे लिगल कागदपत्र काय काय रजिस्ट्रेशन महत्त्वाचं ते त्यांना माहीत नसतं. जसं उद्योग आधार आहे, शॉप ॲक्ट लायसन आहे, फूड लायसन आहे, महिलांच्या फूड प्रॉडक्टमध्ये त्यांना न्यूट्रिशन लॅब रिपोर्ट असावा, त्यांच्याकडे ट्रेडमार्क रजिस्ट्रेशन असावा, I S O certification असावा, प्रोडक्ट बारकोड असावा आणि प्रोडक्टचं लेबल डिझायनिंग हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे. जे डिझाईन आपल्या डोळ्याला आवडतं तेच आपण उच उचलत असतो. मोठ्या बिग बाजार असेल किंवा मोठ्या मॉलमध्ये जर आपण गेलो सारख्याच वेगवेगळ्या कंपन्यांचे प्रोडक्ट असतात. आपल्या डोळ्याला जो कलर, जे कलर कॉम्बिनेशन किंवा डिझाईन चांगली आहे तेच आपण प्रोडक्ट बनवलं. जर त्या महिलांनी तसा डिझाईन करायचा प्रयत्न केला आणि जर त्यांनी उद्योग उभा केला तर शंभर टक्के त्या व्यवसायामध्ये ते यशस्वी होऊ शकतात.
साई सिद्धी शिर्डी चॅरिटे चॅरिटेबल ट्रस्टद्वारे जो आजचा एक दिवसीय प्रशिक्षण कार्य उद्योजकता विकास प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित केला गोल्डन इन हॉटेलमध्ये माजी नगराध्यक्ष कैलास बापू कोते साहेबांनी, तर तो खरोखरच महिलांसाठी ही फार मोठी सुवर्ण संधी आहे. जे काही सी एम जी पी अंतर्गत जिल्हा उद्योजकचे जे प्रकरण आहे उद्योग व्यवसायासाठी, तर त्यामध्ये पस्तीस टक्के सबसिडी कशा प्रकारे महिलांना मिळेल, मार्केटिंग कशा पद्धतीने होईल महिलांचं आणि महिलांना उद्योग व्यवसाय करण्यासाठी चालना कशी शिर्डीतून मिळेल, तर खूपच छान प्रशिक्षण झालेलं आहे. आणि यातून महिलांना खूपच म्हणजे अनमोल असं मार्गदर्शन जिल् जिवडे साहेब यांनी दिलेलं आहे. तर यातून म्हणजे नक्कीच शिर्डीतून महिला उद्योजक होतील.
नमस्कार. प्रथम माझं नाव अंजली कैलास पगारे, मी साळूर गावातून आलेली आहे आणि इथं जो बचत गटा महिलांना उद्योग द्यायचे जे बापू कैलास बापू यांनी जे प्रयत्न क सुरू केलेले हे खूपच चांगले आहे आणि याच्यामार्फत मला असं वाटतं महिलांना एक संधी, सुवर्ण संधी मिळाली आणि मु महिलांनी ती सुवर्ण संधी हातातून घालू नये, माझं असं म्हणणं आहे. आणि जे जिवडे सर आहे, जे आपले प्रकल्प अधिकारी सर, त्यांनी जे मार्गदर्शन दिलं आहे महिलांना, ज्यांना म्हणजे बचत गटाची काही माहिती नव्हती आणि त्याच्यामधले म्हणजे व्यवसाय कसा करायचा, व्यवसाय सुरुवात कशी करायची, व्यवसायाचे म्हणजे जे प्रोडक्ट मिळाले तयार केलेले ते सेल कसे करायचे, याच्याबद्दल त्यांनी एक उत्कृष्ट असे मार्गदर्शन केले महिलांना. आणि त्यांनी सांगितलं आहे का महिलांसाठी सरकार कायम तत्पर आहे त्यांना सहकार्य करायला, तर महिलांनी याच्या संधीचा सुवर्ण क सुव म्हणजे सोनं करावं एवढंच माझी विनंती. सर, आणखीन एक माझं म्हणणं आहे का क- बापूंनी जे शिर्डी शहरामध्ये जे महिलांसाठी ही सुवर्ण संधी जशी आणलेली तशी प्रत्येक खेडोपाडी, मी एक खेड म्हणजे छोट्याशा गावातली महिला आहे आणि माझं पण असं म्हणणं आहे का प्रत्येक अधिकारी किंवा जे नेते कार्यकर्ते यांनी असंच बापूंसारखं पुढं यावं आणि महिलांसाठी काही बचत गट आहे किंवा ज्या महिला सक्षम आहे करण्यासारख्या आहे त्यांना सहकार्य करावं आणि महिलांना एक नवीन उद्योग करण्याची संधी द्यावं.
आपल्याकडे, मी शिर्डी नगरपालिकेमध्ये आहे, आपल्याकडे शिर्डी नगरपालिकेच्या अंदर तीनशे महिला बचत गट आहे आणि आता आपण नवीन पद्धतीने जे पुरुष बचत गट आहे ते पण सुरू केलेले आहे. तर आता वीस एक पुरुष बचत गट झालेले आहे आणि खूप चांगल्यापैकी सगळ्यांचं सहकार्य आहे. आणि आज आपले मान्यवर आहे माननीय श्री कोते दादा आहे आणि बापूसाहेब आहे, त्यांनी आपल्यासाठी ही जी काही महिलांसाठी सुवर्ण संधी उपलब्ध करून दिलेली आहे ती खरंच खूप गरजेची आहे. काय होतं, आम्ही बचत गट करतो, खूप काही महिलांचे बचत गट करतो, आर्थिक व्यवहार करतो, परंतु त्या महिलांना जे काही लोन दिलं जातं तर त्या महिला ते लोन घेतात आणि वैयक्तिक कामासाठी वापरतात. आणि कंडिशन अशी होते की त्यांचा पण दोष नाही येतो की परिस्थिती वातावरण असं निर्माण होतं की त्यांना माहिती नसते की आपण कोण कच्चा माल कुठून आणला पाहिजे, पक्का माल कसा केला पाहिजे, तो कुठे विकला पाहिजे, बाजारपेठ कुठं कुठं उपलब्ध मिळेल, त्याला पॅकिंग कसं केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींची खूप गरज आहे. आणि आज त्यांनी जो काही कार्यक्रम ठेवलेला आहे त्याच्या माध्यमातून आपल्याला नक्कीच हे चांगल्यापैकी शिकायला मिळणार आहे.
बापूंनी आपल्या महिलांना ही संधी उपलब्ध करून दिलेली आहे, त्यांनी त्याचा आपण आवर्जून फायदा घेतला पाहिजे. महिलांनी आपले जे व्यवसाय निवडणार आहे त्याच्यासाठी बापूंनी एक टीम तयार करून त्या तो व्यवसाय आपण पुढं कसा चालवायचा, त्याला पुढं कसं न्यायचं, त्या व्यवसायात विक्री कशी करायची, अशी एक टीम तयार करून असाही महिलांना सपोर्ट केला पाहिजे. ठीक आहे, आम्ही व्यवसाय निवडला, व्यवसाय निवडल्यानंतर तो पुढं कसा न्यायचा, ते एक प्लॅटफॉर्म कसं तयार करायचं, त्याची विक्री कशी करायची, ती आम्ही घरातून वेळ काढून, मुलातून वेळ काढून व्यवसायासाठी वेळ देणार आहे, त्याच्यातून आम्हाला फायदा कसा होईल हे.
दुसरं म्हणजे आमच्या बचत गटातल्या भरपूर बायका आहेत ज्या घरी व्यवसाय करतायत सध्या. आता आमचे अध्यक्ष आहेत, त्या लोणच्याचा व्यवसाय करतात, सीझनेबल व्यवसाय करतायत. पण प्रॉब्लेम असा होतो की आम्ही घरी व्यवसाय करतोय, पण त्याला म्हणजे मार्केटिंग पाहिजे, जे आम्हाला गिराईक मिळायला पाहिजे ते त्या प्रमाणात मिळत नाही. तर मग तेवढी आम्हाला एक संधी द्या की आमच्यापर्यंत आमची मार्केटिंग, आमच्या प्रोडक्टची मार्केटिंग जी असते ती झाली पाहिजे, तेवढं फक्त.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री साईनाथ महाराजांना त्रिवार वंदन. जमलेले सर्व भगिनींना श्री स्वामी समर्थ, श्री साईराम. त्याचबरोबर जे आपले स्टेजवरचे जे सगळे अध्यक्ष मंडळी, मला नावं माहीत नाही, पण विशेष म्हणजे कैलास बापू, त्याचबरोबर जिवडे साहेब, जे जे मला माहीत आहे. आणि एक दिवशी आहे जी उद्योजकची ही जी संधी आपल्याला कैलास बापूंनी आणि बाकीच्या जे जे काही सहकार्य आहे त्यांनी आपल्याला मिळवून दिलेली, आपण त्याचा खरोखर सगळ्यांनी संधीचा त्या संधीचा लाभ घेतला पाहिजे. कारण आज महिलांना वेगवेगळे उद्योग करण्याची आज गरज आहे. कारण आज आपल्याला जर बघितलं, आज महागाई पण खूप वाढलेली आहे आणि महिलांनीसुद्धा जर घर घरबसल्या वेगवेगळ्या प्रकारचे जर उद्योग आपण जर केले, लघु उद्योग, याच्यामध्ये जवळजवळ साठ पासष्ट प्रकारचे लघु उद्योग येतात. मग याच्यामध्ये आपल्याला जो आवडेल तो उद्योग आपण जर निवडला आणि त्याच्यामध्ये जर आपण भाग घेऊन आपल्या गटाच्या माध्यमातून जर हे जर कार्य केलं तर खरोखरच आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी काहीतरी चांगल्या प्रकारचं आर्थिक आपल्याला त्या आपल्या कुटुंबाला नक्कीच हातभार लागल्याशिवाय राहणार नाही.
मला मी मार्केटमध्ये विकते, माझं लोणचं विकतं जवळजवळ पन्नास किलोपर्यंत मी या सीझनमध्ये विकून दिले. तीन वर्षापासून व्यवसाय चांगला चालू आहे माझा. पण मग आता थोडा व्यवसाय वाढला पण पाहिजे, त्यासाठी मला मार्गदर्शन पाहिजे. आणि विषय असा आहे की लोणचंच नाही तर मी नवरात्रामध्ये भगरीचं पीठ आणून ते दळून लाडू, राजगिऱ्याचे लाडू बनवून आम्ही ते विकले. म्हणजे जे जे व्यवसाय केला मी आतापर्यंत तो विकला, मार्केटिंग मिळालं मला मार्केटमध्ये आपल्या शिर्डीमध्ये, पण बाहेर पण गेलं पाहिजे यासाठी मला.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.